रांगणा पब्लिक स्कूल कडगाव येथे बालदिन उत्साहात साजरा. विद्यार्थ्यांचा बौद्धिक, शारीरिक आणि मानसिक व सामाजिक विकास साधावा यासाठी भुदरगड तालुक्यातील कडगाव येथील इंग्रजी माध्यमाची शाळा रांगणा पब्लिक स्कूल कडगाव येथे मुलांसाठी विविध उपक्रम राबविले जात असतात. चौदा नोव्हेंबर बाल दिनाचे औचित्य साधून शाळेमध्ये हा दिवस अगदी उत्साहात साजरा करण्यात आला. बाल दिन अर्थात भारत देशाचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांची जयंती विविध उपक्रमांसह साजरी करण्यात आली. यावेळी शाळेतील लहान मुलांसाठी विविध फनी गेम्स, रंगबेरंगी कपड्यांमध्ये केलेली आकर्षक वेशभूषा या कार्यक्रमाचे खास आकर्षण होते. यावेळी शाळेमध्ये वैशिष्ट्यपूर्ण व आकर्षक सजावट करण्यात आली होती. कार्यक्रमाच्या प्रसंगी मुलांचा विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम घेण्यात आला. यामध्ये फॅन्सी ड्रेस, फनी डान्स, समाज प्रबोधनपर आधारित असलेलं नाटिका व मुलांनी आपल्या अंगातील कलागुण सादर केलेत. यानंतर खास मुलांचे मनोरंजन व्हावे म्हणून विविध फनी गेम्स देखील घेऊन मुलांना पारितोषिके देण्यात आली. या कार्यक्रमाचे उत्तम नियोजन करण्यात आले होते. संपूर्ण दिवस मुलांनी अगदी उत्साहात व आनंदात घालवला. या कार्यक्रमाचे नियोजन सर्व शिक्षक स्टाफ यांनी केला, तर मार्गदर्शन संस्थेचे संस्थापक प्रकाशराव डेळेकर व प्रिन्सिपल दीपांजली डेळेकर यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संतोष सुतार यांनी केले, तर मनोगत नारायण मोहिते यांनी मांडले. तर या कार्यक्रमाचे आभार स्वप्नील सावंत यांनी मांडले. यावेळी विद्यार्थी, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Live Maharashtra nine, Shashikant Patil, Bhudargad.